बऱ्याच वेळा आम्हा बायकांना ना एक प्रश्न पडतो, भाजी काय करावी? कधी कधी घरात भाजी खाणाऱ्या कोणाचा मूड नसतो, तर त्यावेळेला काय करायचं माहिती आहे? आमच्यापैकी बऱ्याच बायकांना असे प्रश्न असतात. तर त्यावेळेला ना घरात असलेल्याच इन्ग्रेडियंटपासून काहीतरी चमचमीत बनवता येऊ शकतं. हा मी आणलेला होता नारायण फरसाण मिसळसाठी, तर मिसळला यूज करून थोडा अजून राहिलेला होता. मी विचार केला चला इन्ग्रेडियंट घरातलेच वापरूया. घेतला कांदा, बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची आणि त्यात तो घातला फरसाण. फरसाण नसेल तुमच्या घरी तर एक बटाटा उकडलेला घातला तरी चालेल आणि त्यात थोडंसं चाट मसाला घाला. चाट मसाला नसेल तरी चालेल हो. एक थोडंसं चिमटीभर मीठ घाला, कारण फरसाणात मीठ हे असतं. आणि वरून थोडंसं लिंबू पिळा. मस्त मिक्स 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 करायचं आणि हे तुम्ही पोळीबरोबर पण खाऊ शकता किंवा साध्या डाळ खिचडीबरोबरही खाऊ शकता, खिचडीबरोबरही खाऊ शकता. चमचमीत आणि तोंडाला वेगळीच चव येते. आणि हां, ह्याच्यात मी काय स्पेशल इन्ग्रेडियंट घातलं आहे माहिती आहे? कैरी. कैरीचा सीझन आहे, तो कैरीही बारीक किसून घातलेली आहे, बारीक चिरूनही घालू शकता. अशा छान छान रेसिपीसाठी फॉलो करा.